नमस्कार, Anu Cook And Bakers तुमचं स्वागत आहे. आज आपण इथे बनवणार आहोत चॉकलेट डच ट्रफल केक आणि इथे आपण चॉकलेट ganache बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे दोनशे ग्रॅम चॉकलेट्स घेतलेलं आहे आणि इथे घेतलेलं आहे व्हिप क्रीम. आणि ही व्हिप क्रीम आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे अवन असेल तर तुम्ही अवनमध्ये सुद्धा तुम्ही व्हिप क्रीम मेल्ट करू शकता. त्यानंतर आपण इथे चॉकलेटवरती ही व्हिप क्रीम मे मेल्ट करण्यासाठी चॉकलेटला आपण ह्याच्यामध्ये टाकत आहोत. आणि हे ganache बनवण्यासाठी आपण घरच्या घरी बनवायचे आहे. ज्या प्रमाणामध्ये मी तुम्हाला सांगितले त्या प्रमाणातच तुम्ही घ्या. त्यानंतर ह्याच्यामध्ये व्हिप क्रीम टाकून हे मेल्ट करून घेतलेलं आहे. पाहू शकता, फक्त व्हिप क्रीम टाकायची, त्यामध्ये बाकी काही टाकायचं नाही आहे आपल्याला. आणि अशाप्रमाणे आपल्याला चॉकलेट मेल्ट करून घ्यायचं आहे. पाहू शकता, अशा पद्धतीने आपण चॉकलेट मेल्ट केलं आहे. आणि तुमच्याकडे म्हणजे छान चांगला असा पॅक होईल अशा डब्यामध्ये आपण हे व्हिप क्रीम टाकून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये आपल्याला सेट करायचं आहे. फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी आपण रात्रभर ते ठेवायचं आहे, म्हणजे पाच ते सहा तासासाठी. त्यानंतर इथे मी घेतलेलं होतं बाऊल, त्या बाऊलमध्ये घेतलं आहे आपण चॉकलेट बनवण्यासाठी पावडर. येते मार्केटमध्ये उपलब्ध आहे, सहज आपल्याला मार्केटमध्ये मिळतं. त्यासाठी आपण इथे चॉकलेटची पावडर घेतली जे स्पॉन्ज तयार करण्यासाठी. त्यानंतर आपण इथे एक चमचा आपण फक्त तेल टाकलेलं आहे. तेल टाकून घेतल्यानंतर आपल्याला थोडं थोडं करून, जसं की आता मी एक ग्लास भरलेलं पाणी घेतलेलं आहे, तर पाहू शकता मी थोडं थोडं करून पाणी यामध्ये टाकत आहे. एकदम जास्त पाणी टाकू नका, नाहीतर पातळ होण्याची शक्यता आहे आणि तुमचा केक चांगल्या पद्धतीत बेक होणार नाही. आणि दुसरी गोष्ट ही टीप आहे की चॉकलेट तुम्ही जेव्हा मिक्स करत असाल तेव्हा एकाच म्हणजे पोझिशनमध्ये मिक्स करा, म्हणजे एकाच अँगलने मिक्स करायचं आहे तुम्हाला. असे दोन चार वेगवेगळ्या ठिकाणी या पद्धतीने तुम्हाला मिक्स नाही करायचं आहे. जर तुम्ही राईट हँडने तुम्ही जर मिक्स करत असाल तर त्याच पद्धतीमध्ये तुम्ही मिक्स करा, अपोजिट साईडला परत मिक्स करू नका तसं. आणि असं छान पद्धतीमध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे, पाहू शकता. त्यानंतर मी थोडं अजून पाणी घेतलेलं आहे आणि माझं पाणी बघू शकता तुम्ही मी किती घेतलेलं आहे, त्या पद्धतीतच तेवढंच पाणी घ्या, जास्त घेऊ नका. आणि एवढी कन्सिस्टन्सी पाहिजेच आपल्याला जेव्हा आपण बनवायला घेऊ स्पंज. त्यानंतर इथे माझ्याकडे बेक करण्यासाठी माझ्याकडे डब्बा आहे हा चॉ केक बनवायचा. त्यामध्ये मी थोडंसं बटर पेपर टाकल्यानंतर थोडंसं ऑइल टाकून घेत आहे आणि हे ऑइल आपण हाताने स्प्रेड करून घ्यायचं सगळ्या बाजूने, जेणेकरून आपला केक बेक होत असतो तेव्हा तो चिटकला जात नाही. त्यासाठी आपण इथे ऑइल लावून घेतलं आहे. त्यानंतर आपण जे बनवलेलं आहे बॅ बॅटर ते आपण आता ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला बॅटर बनवायचं आहे. हे पावडर आपल्याला केकची पावडर जी बनवतो आपण ती तुम्हाला मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होईल. तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता पावडर, मैदा आणि प्लस चॉको पावडर घेऊन ते सगळं घेऊन तुम्ही घरीसुद्धा बनवू शकता. ही मी बाहेरून आणलेली पावडर आहे केक बेक करण्यासाठी आणि ही मी घेतलेली होती दोनशे ग्रॅमची आहे, दोनशे.
आणि तुम्हाला इथे जर मी प्रमाण सांगते, जर तुम्हाला अर्धा किलोचा केक बनवायचा असेल तर तुम्ही एकशे ऐंशी ग्रॅम तुम्ही तुम्ही इथे पावडर वापरू शकता किंवा ते दोनशे ग्रॅम तुम्ही पावडर वापरू शकता, कारण आपला केक असंही नंतर वजन त्याचं वाढतंच. आता इथे मी टॅप करून घेत आहे, आपण जे बॅटर आहे ते टॅप करून घेत आहे, कारण आतमध्ये राहिलेले बबल्स जे असतील ते वरती बाहेर येतील आणि आपला केक खराब होणार नाही, म्हणजे तुटणार नाही. त्यामुळे आपण इथे असं टॅप करून घ्यायचं आहे. चांगल्या पद्धतीने तुम्ही जोरजोरात टॅप करून घ्या. त्यानंतर इथे मी एका साईडला टोप आहे तो गरम करून ठेवला आहे, प्रीहीट करून ठेवला आहे. तुमच्याकडे जर अवन असेल तर तुम्ही अवनमध्ये करू शकता. माझ्याकडे अवन नाही आहे त्यामुळे मी ह्या साईडला टोपामध्ये मी बेक करून घेत आहे केक. तर मी प्रीहीट करून घेते. त्यानंतर आपण हा डब्बा इथे ठेवायचा आहे. प्रीहीट करण्यासाठी जास्तीत जास्त पाच मिनटं तरी, पाच ते दहा मिनटं तरी ठीक आहे. त्यानंतर आपण इथे ठेवायचं आहे आणि हे आपल्याला तीस ते पस्तीस मिनटं बेक करून घ्यायचं आहे. क मंद आचेवर बेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपला केक रेडी झाला आहे की नाही, इथं इथे तीस ते पीस पस्तीस मिनटं झाली आहेत आणि मी ते झाकण काढून चेक केलं टूथपिकने, आपला केक चिटकलेला नाही आहे तळापर्यंत, म्हणजे आपला केक रेडी झाला आहे. त्यानंतर आपण जे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं चॉकलेट गनाश ते आता आपण काढून घेतलेलं आहे बाहेर. हे मी आदल्या दिवशी चॉकलेट गनाश बनवून ठेवलं होतं. पाहू शकता किती छान पद्धतीने आपलं चॉकलेट गनाश रेडी झालं आहे. थोडंसं अजून साधा पद म्हणजे मेल्ट होण्यासाठी बाहेर काढून ठेवा, त्याला गरम करू नका, ते आपोआप तसं पद्धतीमध्ये रेडी होईल. त्यानंतर आता आपण केक बाहेर काढण्यासाठी सगळ्या बाजूने सुरीने आपण कट मारून म्हणजे साईडने हे करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण उलटं करून केक आपला बाहेर निघतोय. बघा किती छान अशा पद्धतीने आपला चॉकलेट स्पंज तयार झालेला आहे. आणि ह्या बटर पेपर आता आपण काढून घेत आहोत. सुंदर असं झालेलं आहे. त्यानंतर आपण इथे चॉकलेट ठेवण्यासाठी जो बेसला पुट्टा असतो तो आहे माझ्याकडे होता, तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एक प्लेट ठेवू शकता, त्यावरती तुम्ही हा केक बनवू शकता. तर इथे मी ठेवलेला आहे आपला चॉकलेट स्पॉन्ज. नंतर आपण ह्याला वरचा भाग आहे तो मी कट करून घेत आहे, कारण आपण जेव्हा केक बनवू तेव्हा लेअर लावत असताना हा वरचा भाग आहे तो वरती आलेला असतो, तो आपला केक डगमगू नये म्हणून आपण हा वरचा लेअर कट करून घेतलेला आहे. आता पाहू शकता प्लेन झालेला आहे. आता अजून एक मी लेअर कट करत आहे. इथे तुम्ही तीन लेअरमध्ये सुद्धा केक बनवू शकता. इथे मी दोनच लेअरचा केक बनवत आहे, त्यामुळे मी इथे दोन लेयर्स बनवत आहे फक्त आणि हे कट करून घेत आहे. तुमच्याकडे जर सुरी नसेल तर तुम्ही धाग्याच्या साहाय्याने सुद्धा हा केक कट करून घेऊ शकता. आणि आता इथे मी वरचे लेअर काढून ठेवत आहे. त्यानंतर आपल्याला याच्यावरती हा स्पॉन्ज स्पॉन्ज ओला करण्यासाठी आपण इथे वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये दोन चमचे साखर घ्यायची आहे. आणि ह्यामध्ये साखर घेतल्यानंतर तुम्हा तुमच्याकडे जर चॉकलेटचं आपण इन्स्टंट चॉकलेट कॉफी असेल तर ती पण सुद्धा तुम्ही टाकू शकता, त्याने सुद्धा चव चांगली येते. ह्याच ठिकाणी मी घेतलेलं नाही आहे कारण आपलं चॉकलेट केक ऑलरेडी गोड आहे खूप, त्यामध्ये आपण हे पाणीसुद्धा ॲड करणार आहोत. त्यामुळे आता आपला केक हलू नये म्हणून बेसला मी जी चॉकलेट गनाश आहे तो लावून घेतला आहे आणि आता हा स्पंज ठेवला आहे आणि ते जे पाणी बनवलं आहे ते पाणी आपण इथे थोडंसं टाकून घ्यायचं आहे. त्याने आपला जो स्पंज आहे तो ओलसर होतो आणि खायलासुद्धाही छान लागतो, ड्राय लागत नाही खाताना. त्यासाठी आपल्याला हा स्पंज ओला करून घ्यायचा आहे, म्हणून मी इथे पाणी टाकून घेत आहे. सगळ्या बाजूने आपण पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे चॉकलेट गनाश आहे ते बनवलं आहे ते पायपिंग बॅगच्या थ्रूसुद्धा तुम्ही टाकू शकता. मी इथे चमच्याच्या थ्रू टाकत आहे, मला सवय असल्यामुळे मी ते इथे चमच्याच्या थ्रू टाकून घेत आहे. चॉकलेट गनाश पाहू शकता, आपलं चॉकलेट गनाश थोडं मेल्ट झालं आहे, त्यानंतरच आपण इथे यूज करत आहोत. एवढं आपल्याला चॉकलेट गनाश ओके आहे, कारण आपल्याला जर डिझाईन करायची असेल तर आपलं चॉकलेट जे आहे ते अशा पद्धतीमध्ये गनाश जे आहे अशा पद्धतीमध्येच आपल्याला मेल्ट असलेलं झालेलं पाहिजे. आणि आता आपण आता आपण चॉकलेट असं स्प्रेड करून घ्यायचं आहे छान अशा पद्धतीमध्ये. आणि जर तुमचं असं चॉकलेट हे नसेल होत, स्प्रेड नसेल होत, तर गरम पाणी घ्या. गरम पाणीमध्ये तुम्ही हा चमचा जो आहे तो आपण ज्या पद्धतीने आपण ज्याला स्प्रेड करत आहे तो थोडासा बुडवून मग तुम्ही वापरा, जेणेकरून आपलं चॉकलेट जे आहे ते असे छान पद्धतीने स्प्रेड होईल. चॉकलेट गनाश असं तुम्ही छान सगळ्या बाजूने स्प्रेड करून घ्या. आणि जे आपले ब्रेड क्रम्स आहेत साईडच्या बाजूने ती निघत असतील त्या ठिकाणी सुद्धा आपण हे चॉकलेट गनाश लावून घ्यायचं आहे. आणि हे चॉकलेट गनाश लावून झाल्यानंतर थोड्या वेळासाठी पाच ते दहा मिनिटासाठी आपण केक आहे जो लावून झाल्यानंतर तो फ्रीजमध्ये सेट करायला ठेवायचा आहे. सेट केल्यामुळे आपलं स्पंज ब्रेड क्रम्स जे आहे ते निघणार नाही आणि छान असं तयार राहील केक. तर आता आपण अशा पद्धतीमध्ये केक्सला जे आहे आपण चॉकलेट गनाश आहे ते स्प्रेड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण वरची लेअरसुद्धा लावणार आहोत त्याच्यावरची. पाहू शकता किती छान असं स्प्रेड झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती दुसरी लेअर लावणार आहे. आणि लेअर लावताना जी वरची जी लेअर होती म्हणजे आपण जो कट केला भाग त्याचा उलटा टाकायचा आहे. खालचा जो काही सपाट भाग आहे तो वरती राहील आणि आपला केकही सुंदर असा दिसेल. वरचं म्हणजे सपाट असं तयार होईल. आता मी सगळ्या बाजूने ब्रेड क्रम्स आहेत ते दाबून घेत आहे. आणि आता आपण ह्याच्यावरती सुद्धा आपण ते पाणी जे बनवलं होतं साखरेचं ते असं टाकून घ्यायचं आहे सगळ्या बाजूने.
सगळीकडे स्प्रेड करून घेऊया. सुंदर असा केक हा बनतो. तुम्ही मार्केटमध्ये जसा तुम्ही केक घेता दुकानामध्ये जाऊन डच ट्रफल केक, त्या पद्धतीमध्येच हा केक तसा सेम बनतो आणि सुंदर लागतो. घरी एकदा नक्की करून पहा. तुम्ही जर घरी करून पाहिला असेल तर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुम्ही कसा बनवला, कसा लागला तुम्हाला केक, कसा होता. त्यानंतर अजून एकदा मी इथे चॉकलेट आहे ते टाकून घेतलेलं आहे, चॉकलेट ganache. आणि आता आपण ह्यालाही सुद्धा स्प्रेड करून घ्यायचं आहे. पाहू शकता किती छान असं त्या पद्धतीमध्ये स्प्रेड होतोय. आणि स्प्रेड करत असताना तुम्ही साईडने साईडच्या बाजूने सुद्धा हे ganache लावून घ्या, जेणेकरून आपले ब्रेड क्रम्स निघणार नाहीत. सगळ्या बाजूने स्प्रेड करून घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला सगळ्या बाजूने चॉकलेट ganache आहे ते स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये सेट करून ठेवा. पाच ते दहा मिनिटासाठी ठेवा सेट करून. तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या Anu Cook and Bakers चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला माझे व्हिडिओज कसे वाटतात किंवा माझी रेसिपी आहे ती कशी वाटते ते मला नक्की कळवा. पाहू शकता मस्त असं मी असं स्प्रेड करून घेतले. त्यानंतर आपलं वरच्या साईडने जे चॉकलेट आहे ते असं आहे वरती येतं, ते आपण सगळ्या बाजूने आपण सपाट करून घ्यायचं आहे, प्लेन करून घ्यायचं आहे. जेव्हा एकदा त्या सगळ्या साईडने आपण लावून घेतलं केक तर सगळ्या बाजूने नंतर आपण प्लेन करून घ्यायचे. आता इथे मी गरम पाणी घेतलं आहे आणि त्यामध्ये हा चमचा बुडवून मी आता सगळ्या बाजूने केक आहे जो आहे तो थोडंसंच वरचं जे चॉकलेट आहे ते थोडंसं मेल्ट होईल आणि छान छान अशा पद्धतीने ते पसरून जाईल. त्यासाठी मी इथे गरम पाणी घेऊन आता मस्त असं सेट करून घेत आहे केक आणि प्लेन दिसायला लागेल. असं आपल्याला ओबडधोबड टाईपमध्ये दिसणार नाही आहे ते. असा आपण छान असा केक रेडी करत आहोत. सगळ्या बाजूने आपण एकदा परत एकदा हे करून घ्यायचं आहे केक. त्यानंतर इथे मी बनवत आहे चॉकलेट जे आहे सिरप. सिरप म्हणजे जे चॉकलेटवरती आपण जे लेअर बनवणार त्याच्यावरती टाकणार आहोत. इथे मी शंभर ग्रॅम घेतलेलं आहे चॉकलेट, त्यामध्ये थोडंसं दूध घेतलेलं आहे, जास्तही दूध घेऊ नका. आणि बटर त्यामध्ये टाकायचं आहे जेणेकरून आपल्या केक जे काही सिरप बनेल चॉकलेटचं त्याला छान अशी शाईन येते. पाहू शकता असं एकदम छान असं दिसते. आणि असं टाकून घेऊन आपण सगळ्या बाजूने चमच्याने ते पसरवून घ्यायचं आहे.
आणि तुमच्याकडे डेकोरेशन करण्यासाठी जे काही तुमच्याकडे टॉपर्स असतील किंवा तुम्ही जर छान असं पायपिंग बॅगने असे तुम्ही डिझाईन करणार असाल तर तुम्ही ते करू शकता. आणि सगळ्या बाजूने आपण आता हे पसरून घेणार आहे, जेणेकरून ते खाली गळेलसुद्धा आणि साईडने सुद्धा आपण ते चमच्याने असे प्लेन करून घ्यायचे आहे. हा एकदम फ्रेश केक खाताना खूप सुंदर असा लागतोय. असा तुम्ही जर केक बनवून जर फ्रीजमध्ये ठेवून ठेवला असेल तर तो बाहेर काढून ठेवा. जेव्हा तुम्हाला जर खायचा असेल तर थोडा अर्धा तास आधी केक बाहेर काढून ठेवा, जेणेकरून हा केक नरम राहील आणि खातानाही मज्जा येईल. पाहू शकता किती छान अशी लेअर आलेली आहे. प्लेन असा केक दिसत आहे. जे टॉपर्स लावू शकता किंवा वरती स्प्रिंकल्स तुम्ही ॲड करू शकता. घरच्या घरी एकदम सोप्या पद्धतीने आपण हा केक बनवलेला आहे. खूप छान असा लागतो केक. आणि जे बाहेर पडलेलं आहे पुठ्ठ्यावरती ते नंतर आपण एकदा केक आपला सगळ्या पद्धतीने जर रेडी झाला असेल तर साईडने नंतर आपण टिश्यूने पुसून घेऊ शकतो. माझ्याकडे इथे टॉपर्स होते, मी ह्यामध्ये टॉपर्ससुद्धा वापरलेले आहेत आणि पायपिंग बॅगने मी सुद्धा इथे छोटीशी जी साईडची किनारी साईडला आपण आहे तिथे मी डिझाईन करून घेणार आहे. इथे मी टॉपर्स ठेवलेला आहे. त्यानंतर मी पायपिंग बॅगने माझ्या इथे खाली डिझाईन करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला डच ट्रफल चॉकलेट केक तयार झालेला आहे. तुम्ही नक्की घरी करून पहा. कमेंट्समध्ये पायपिंग बॅगने आपण डिझाईन करून घेत आहोत. तुमच्याकडे नसेल तर साध्या सिंपल पद्धतीने सुद्धा हा तुम्ही केक बनवू शकता, डिझाईन न करता. फक्त टॉपर्स ॲड करा आणि केक आपला दिसायलाही सुंदर दिसतो, खायलाही मस्त आहे. अशा पद्धतीने आपला केक तयार झालेला आहे, डच ट्रफल चॉकलेट केक. जर तुम्हाला अजून काही फ्लेवर्समध्ये केक बघायचे असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. मी तुम्हाला अजून काही फ्लेवर्समध्ये केकसुद्धा मी दाखवू शकते. किटकॅट केक, जसं की स्ट्रॉबेरी केक, मँगो केक, ब ब बटरस्कॉच केकसुद्धा मी तुम्हाला दाखवू शकते.
आता आपला डच ट्रफल चॉकलेट केक तयार झालेला आहे. तुम्हाला केक कसा वाटला मला नक्की कळवा. Anu Cook And Bakers चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.